प्रतिष्ठान स्वच्छता अभियानाबरोबरच वृक्ष लागवड असेल, वृक्ष संवर्धन असेल, व्यसनमुक्ती, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, नदी नाले स्वच्छता याचं अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन अखंड महाराष्ट्रभर करीत असतं आणि त्याचंच एक अभियान म्हणून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. एवढंच नाही तर बाबूभाऊ या प्रतिष्ठानचं कार्य अखंड महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर अनेक दहा ते पंधरा देशांमध्ये त्या ठिकाणी चालतं. या स्वच्छता अभियानामधून जे स्वच्छता जे स्त्री सदस्य करत असतात, ज्या ठिकाणी कोणीच जाणार नाही अशा ठिकाणी सदस्य त्या ठिकाणी पोहोचत असतात, आपले हात त्या ठिकाणी घालून प्रतिष्ठानच्या माध्यमातून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी मनाची स्वच्छता केली आणि त्याचबरोबर आज अखंड महाराष्ट्राभर हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असताना
बस क्रमांक त्र्याण्णव पंचेचाळीस नारायणगाव कल्याण,
आप्पासाहेब धर्माधिकारी यांना स्वच्छता दूत म्हणून त्या ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक अभिमान म्हणून आपण नारायणगाव या शहरामध्ये या ठिकाणी स्वच्छता अभियानाचं आयोजन केलेलं आहे.
सावरगाव येणारे जुन्नर, माळशेज मार्गे कल्याण, फलाट क्रमांक अकरावा. बस क्रमांक सतरा सत्तावन्न नारायणगाव कोतूळ, ओझर ओतूर कोतूळ, दत्त मंदिरा शेजारी नारायणगाव कोतूळ.
या ठिकाणी नारायणगाव परिसर जो आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे स्वच्छता आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे त्या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज कमीत कमी पाचशे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नारायणगाव लोकनगरीचे विद्यमान उपसरपंच बाबूभाऊ पाटे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. उपस्थित सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने प्रथमतः आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यास आपल्याला धन्यवाद देतो. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे अगदी कमी वेळामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये या नारायणगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसर लोकनियुक्त उपसरपंच बाबूभाऊ पाटील आपणास विनंती करतो, आपण या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी शुभेच्छा द्या. या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी सन्माननीय सचिनजी मुंडे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत.
बस क्रमांक साठ झिरो आठ पुणे कोपरगाव, संगमनेर शिर्डी कोपरगाव, फलाट क्रमांक सातवर.
सन्माननीय सर्व ग्रामस्थांचं शाब्दिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि यानंतर शुभेच्छा देत आहेत बाबूभाऊ पाटे, लोकनियुक्त उपसरपंच, नारायणगाव ग्रामपंचायत.
शुभेच्छा तर जे व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे त्यांना देण्यासाठी आपण सगळेजण इथं आहोत. आणि मला वाटतं एवढी सगळी माणसं निष्कामतेने आणि निष्पक्षपणे आपल्या या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून स्वतःहून स्वच्छतेसाठी, गाव स्वच्छतेसाठी आपण सगळेजण उपस्थित झालात. नारायणगाव नगरीमध्ये मी आपलं सगळ्यांचं मनापासूनच स्वागत करतो. तर त्या दिवशी फोन आल्यानंतर आपल्या परिवाराच्या माध्यमातून असं ठरलं गेलं की आपण अनेक ठिकाणी जो कचरा पडलाय किंवा जी स्वच्छता अस्वच्छता आहे ते स्वच्छ केलं पाहिजे. आणि मला वाटतं आज एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या सकाळी मला वाटलं नाही एवढे लोक लोक आहेत. अर्थात धर्माधिकारी प्रतिष्ठानचं काम मी सातत्याने पाहतोय, गेली अनेक वर्षापासून दरवर्षी हा उपक्रम साजरा होतोय आणि याला स्वयंस्फूर्तीने येणारी लोक आहेत, ही मोठी गोष्ट आहे सगळ्यात. कारण इथं लोकांना आम्ही आमच्यापाशी पाहतोय, आमच्यावर तर जबाबदारी आहे की लोकांनी आम्हाला पदं दिली आणि त्या पदाच्या माध्यमातून खरं तर ही कामं आम्ही सुद्धा जास्तीच्या संख्येने केली पाहिजे. परंतु पदं जरी मिळाली तरी काम करण्याची वृत्ती जी असती ती मात्र आपल्याकडे सातत्याने बघायला मिळते. धर्माधिकारी प्रतिष्ठानचं त्याबद्दल मी मनापासूनच स्वागत करतो. कारण एखादा विचार रुजवायचा, तो वाढवायचा, त्यामध्ये सातत्य ठेवायचं ही सोपी गोष्ट नाही. धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वच्छतेच नाही तर वृक्ष लागवडीचा अनेक कुठेही जा, चार काट्या आणि ती हिरवी नेट दिसली की आपण समजून जायचं हे शंभर टक्के धर्माधिकारी प्रतिष्ठानचं काम. मग असं अनेक राज्यात महारा-, महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तरी हे बघायला मिळतं. आणि खरोखर यांच्यापासून आपल्याला सगळ्यांनाच एक स्फूर्ती, एक प्रेरणा मिळते. मी मनापासून जे आपल्या सगळ्यांच्या वतीने नानासाहेब धर्माधिकारी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांचं या नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करतो. नंतर असेच उपक्रम आपण सातत्याने सतत आपण घेत राहू, आपण एकमेकांच्या संपर्कात राहू. ग्रामपंचायतने सुद्धा वरती काही झाडं लावली आणि ती जगवण्यासाठी प्रयत्न सुद्धा चालू आहे. आपण पाहताय ना, आपल्या या हायवेच्या कडेला सुद्धा झाडं गेल्या पाच वर्षामध्ये आपण जवळजवळ आठ ते दहा हजार झाडं लावली आणि त्याचं संगोपन सुद्धा ग्रामपंचायतने केलं. तर जर आपण सगळ्यांनी एकत्रित काम केलं तर हा गणपती बाबाचा डोंगर निश्चित स्वरूपात नितीन भाऊ तिथं खरं तर ग्लिरिसिडिया नावाचं जे वृक्ष आहे ते अत्यंत घातक आहे पर्यावरणासाठी, पोषक नाही. तरी सुद्धा जागतिक बँकेने कर्ज देताना आपल्याला त्याची लागवड करायची शिफारस केली. आणि मला वाटतं आता आम्ही फॉरेस्ट खात्याकडे जी झाडं लावली ती झाडं काढून आपण ती झाडं तिथं लावतोय. एक मोठा उपक्रम, एक मोठा अभियान आपण सातत्यपूर्ण अभियान आपल्या माध्यमातून निश्चित स्वरूपात करू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आपण सांगाल त्या ठिकाणी आपल्या बरोबर स्वच्छतेसाठी ग्रामपंचायतची टीम असेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानची टीम असेल, ती सातत्याने आपल्या बरोबर काम करायला निश्चित स्वरूपात उत्सुक असणार आहे. आपल्या सगळ्यांचं मनापासूनचं स्वागत करत असताना आमचे ग्रामविकास अधिकारी सचिन भाऊ उंडेही इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायतीची टीमही आपल्या बरोबर काम करण्यासाठी आहे. पुन्हा एकदा नानासाहेबांना शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासूनचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहून आपण या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.